नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे अराउंड सिव्हिल. आपल्याला कमेंट आलेली, हे बघा, can you please also tell process of filling tender, document required for it and process after getting award tender, document for it if any, after finishing work how to claim money, document and process. तर त्यांचा क्वेश्चन काय आहे किंवा कमेंट काय आहे की टेंडर भरण्याची प्रोसेस काय आहे, त्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतात आणि टेंडर कसा मिळतो किंवा वर्क ऑर्डर कशी होते त्याची प्रोसेस काय आणि काम फिनिश केल्यानंतर बिलिंग कशी करायची, त्याला काय काय डॉक्युमेंट लागतात आणि त्याची प्रोसेस काय आहे, हे आपल्याला याच्यात विचारलेलं आहे. तर ही सगळी प्रोसेस जी आहे ती खूप लेंदी प्रोसेस आहे, त्यासाठी व्हिडिओ हा खूप मोठा होईल, म्हणून आपण या व्हिडिओचे तीन पार्ट करूया. पहिल्या पार्टमध्ये आपण काय घेऊया, फिलिंग ऑफ टेंडर प्रोसेस आणि त्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, हा झाला पहिला व्हिडिओ. तसेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण काय करूयात की टेंडर भरल्यानंतर टेंडर ओपन कसा होतो आणि त्याची वर्क ऑर्डर कशी होते ते त्याची डिटेल आपण घेऊया. आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये काम पूर्ण झाल्यानंतर बिलिंग कशी केली जाते, त्याला कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात आणि त्याची प्रोसेस काय आहे याबद्दल आपण माहिती घेऊया. तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या व्हिडिओला, फिलिंग ऑफ टेंडर प्रोसेस आणि त्याला काय काय डॉक्युमेंट लागतात. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला टेंडर बाय ऑर्गनायझेशनवर क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही tender by location, location wise तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या गावात टेंडर भरायचं आहे किंवा तिथं कोणते कोणते टेंडर आहेत ते सर्च करायचे असल्यास तुम्ही इथं ते डिटेल टाकू शकतात. समजा मला कन्नड, औरंगाबाद, पुणे, मुंबई जे टाकायचं असेल ते मी तिथं टाकू शकतो आणि कॅप्चा भरून सबमिट करायचं आहे. मी डायरेक्ट टेंडर बाय ऑर्गनायझेशनवर क्लिक करतो. याच्यात जे ज्या डिपार्टमेंटचे टेंडर निघालेले आहेत महाराष्ट्रात त्याचे सगळ्यांची लिस्ट येते, जिल्हा वाईज, त्यांच्या डिपार्टमेंट वाईज. आता मला PWDचं टेंडर बघायचं आहे आणि ते भरायचं आहे असं आपण कन्सिडर करूया. मी 115 नंबरचा पब्लिक वर्क रिजन पुणे, त्याच्यात एक 57 टेंडर आहेत, त्याच्यावर क्लिक करतो. त्याच्यावर क्लिक केलं तर पहिलंच 20 सप्टेंबरला पब्लिश झाला आहे, म्हणजे कालच पब्लिश झालेला आहे.
आणि त्याची क्लोजिंग डेट आहे 27 सप्टेंबर, म्हणजे टेंडर भरायची शेवटची तारीख आहे 27 सप्टेंबर 6 वाजून 55 मिनटं संध्याकाळची. आणि टेंडर कधी ओपन होणार आहे? लगेच 2 दिवसांनी 29 सप्टेंबरला सकाळी 11 वाजता. टेंडरचं काम कोणत्या डिपार्टमेंटचं टेंडर आहे? PWD रिजनचा टेंडर आहे, साऊथ डिपार्टमेंट. आपण याच्यावर क्लिक करूया. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ही टेंडर कोणत्या टाईपचं आहे? ओपन टेंडर आहे. टेंडरचं कॅटेगरी काय आहे? वर्कची कॅटेगरी आहे. याच्यातून टेंडर भरल्यानंतर तुम्ही विड्रॉल करू शकतात. पर्सेंटेज कोणत्या फॉर्म ऑफ कॉन्ट्रॅक्ट काय आहे, पर्सेंटेज आहे. नंबर ऑफ कवर म्हणजे इनॉलप किती आहे? 2 इनॉलप आहे, इनॉलप 1 आणि इनॉलप 2. इनॉलप 1मध्ये टेक्निकल इनॉलप आणि इनॉलप 2 म्हणजे फायनान्शियल, म्हणजे BOQ असते. टू स्टेजिंग बिडिंग नाही याला. सगळं पेमेंट मोड ऑनलाईन आहे. आपल्याला EMD वगैरे सगळी ऑनलाईन भरायची आहे. हे बघा, इथं cover of information, number of cover 2 दिलेले आहेत. टेक्निकल समरी जी RAR rare फाईलमध्ये अपलोड करायची आहे आणि दुसरी फायनान्स BOQ जी एक्सेलमध्ये अपलोड करायची आहे. टेंडर फीस किती आहे? 1180 आणि प्रोसेसिंग फीस 500 रुपये अशी मिळून 1680. EMD आहे 66,000 रुपये, जी आपल्याला ऑनलाईन भरायची आहे. इथं कामाचं नाव दिलेलं आहे, नंतर त्याचं वर्क डिस्क्रिप्शन दिलं आहे आणि क्वालिफिकेशन काय आहे टेंडर भरण्यासाठी ती सगळी तुम्हाला टेंडर डॉक्युमेंटमध्ये दिली आहे. किती अमाऊंटचं टेंडर आहे? 65,61,771 रुपयाची. सिव्हिल वर्क आहे. बीड व्हॅलिडिटी किती? 60 दिवसाची आणि काम करण्याची मुदत आहे 180 दिवस म्हणजे 6 महिने. टेंडर ओपन कुठं होणार आहे? एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या ऑफिसला, डिव्हिजन 1 डिव्हिजनला, पुणेमध्ये. टेंडरची date, publish date 20 September, selling date 27 September, selling in date आणि पब्लिश डेट. टेंडर कधी ओपन होणार आहे? 29 सप्टेंबरला. टेंडर नोटीस दिली आणि इथं Tender Document दिली. आपल्याला टेंडर डॉक्युमेंटची गरज आहे. टेंडर कोणी इन्व्हाइट केलं आहे? एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनं, PWD डिव्हिजननं, पुणे 1 यांनी टेंडर इन्व्हाइट केलं आहे आणि ॲड्रेस तोच आहे त्यांचा. आणि म्हणजे सगळी बिलिंग जी होणार आहे ती एक्झिक्युटिव्ह इंजिनियरकडून होणार आहे. पेमेंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर करणार आहे. आता आपण आपल्याला टेंडर भरण्यासाठी काय काय लागतात? इनॉलप 1 आणि इनॉलप 2. इनॉलप 1मध्ये टेक्निकल डॉक्युमेंट आणि इनॉलप 2मध्ये फायनान्शियल डॉक्युमेंट. टेक्निकल डॉक्युमेंटमध्ये काय काय डॉक्युमेंट पाहिजे हे सगळे आपल्याला कुठं कळणार? या फाईलमध्ये कळणार. ती जी आपल्याला डाउनलोड करायची आहे ती डाउनलोड करण्यासाठी कॅप्चा फिल केल्यानंतर पुन्हा तोच पेज ओपन होतो. पुन्हा तोच पेज जरी ओपन झाला तरी पुन्हा आपल्याला त्याच्यावर रिपीट क्लिक करायचं आहे, डाउनलोड ॲज झिप फाईल. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा फाईल डाउनलोड होती आहे.
हे बघा, फाईल डाउनलोड झाल्यानंतर दोन ती जी फाईल होती त्याला एक्स्ट्रॅक्ट केलं आणि दोन पेजेस म्हणजे दोन डॉक्युमेंट ओपन झाले, एक टेक्निकल डॉक्युमेंट आणि ही BOQ. आपल्याला काय करायचं आहे, इनव्हलप 1 आणि इनव्हलप 2 असे दोन इथं पॅरा तयार करून ठेवायचे. इनव्हलप 1 आणि इनव्हलप 2. इनव्हलप 2मध्ये काय ठेवायचे आणि इनव्हलप 1मध्ये काय ठेवायचे हे तुम्हाला मी सांगतो. 2025-26 ही माझं काम आहे, समजा मला भरायचं आहे, नेवासा रोड आहे, मी भरलेलं टेंडर आहे. आता इनव्हलप 1 इथं बघा मी दोन फोल्डर केलेत, इनव्हलप 1 आणि इनव्हलप 2. इनव्हलप 1मध्ये काय केलं आहे, एक ॲफिडेविट त्यांनी मागितलेलं ॲफिडेविट भरला, आधार कार्ड, EMD आणि टेंडर फीस जी मी EMD भरली आणि टेंडर फीस भरली 50,430 रुपयाची. टेंडर फीस आणि EMD हे बघा इथं मेन्शन केलेलं आहे. टेंडर फीस 10,530 आणि EMD 39,900, जी टोटल 50,430 रुपये मी भरलेले, त्याची स्क्रीनशॉट काढून घेतलं. नंतर GST certificate दिला, पॅन कार्ड दिला, प्रोफेशनल टॅक्स सर्टिफिकेट दिला, PWDचं रजिस्ट्रेशन दिलं आणि वर्क डन सर्टिफिकेट हे सगळं इनव्हलप 1मध्ये अपलोड केले. आणि इनव्हलप 2मध्ये BOQ sheet होती, त्याच्यात काय होतं BOQमध्ये ते तुम्हाला मी त्या फाईलमध्ये दाखवतो जी आपण आता सध्या डाउनलोड केली आहे. हे बघा, आता याच्यात इनव्हलप 2साठी ही जी शीट लागणार आहे त्याच्यात काय दिलं आहे त्यांनी, नेम ऑफ the firm, इथं आपलं फर्म जो आहे त्याचं नाव टाकायचं आहे. इथं आपल्याला काम एक्स लेसमध्ये करायचं आहे, बिलो करायचं आहे. समजा मला 8% बिलो करायचं आहे तर इथं 65,57,591 म्हणजे 8% बिलो होऊन आपोआप इथं अमाऊंट आलेली आहे. आणि समजा मला टेंडर हे अबोव भरायचं आहे तर मला 2% अबोव भरायचं आहे, तर 65,57,000ला 2% अबोव किती झाली, 66,88,743 रुपये. या प्रकारे हे BOQ envelope 2साठी गरजेची असते. मी याला सेव्ह करत नाही. आता पहिला इनव्हलप 1मध्ये आपल्याला काय काय डॉक्युमेंट पाहिजे ते कसे सापडवायचे. सगळ्यात पहिले आपण ही फाईल ओपन केल्यानंतर ही त्यांची इन्फॉर्मेशन येते, EM estimated cost काय, SD काय, EMD किती काय, सगळी डिटेल येते. ही सगळं आपल्याला रीड करायचं आहे, जे जे गरजेचं आहे ते सगळे. त्याच्यासोबत पब्लिश कोणता टेंडर झालं आहे काय त्याची पण सुद्धा डिटेल येते, म्हणजे त्या डेटला पब्लिश झालेले टेंडर. आता हा आपला कोरिनर आपल्या टेंडरबद्दल माहिती आहे जो आपण ओपन केला आहे. B1 tender आहे, पर्सेंटेज रेटवर टेंडर आहे, नेम ऑफ वर्क आहे, टेंडरची कॉस्ट किती 65,61,771 रुपये. 6 महिन्यात काम पूर्ण करायचं आहे.
आता इथं बघा, त्यांनी काय दिलं आहे का नाव, कामाचं नाव, त्याची कॉस्ट, त्याची EMD, security deposit, initial deposit जी आहे ती 66,000 रुपये आपल्याला भरायची आहे आणि काम मिळाल्यानंतर 66,000 आपल्या बिलातून कट करणार. असे टोटल 1,32,000 आपले ते 65,61,771मधून कट करणार. आपला टेंडरचा क्लास काय? क्लास 3 आणि त्याच्या वरचे सगळे लोक हे टेंडर भरू शकतात. काम करण्याची मुदत काय? 6 महिने आहे. टेंडर फीस वगैरे जी भरतो 590 रुपये, त्याची रिफंड होणार नाही आणि समजा आपल्याला काम भेटला नाही तर आपल्याला 66,000 रुपये रिफंड होतात. आता हे सगळं टाईम लिमिट वगैरे काय, हे काय, ते काय, सगळं तुम्ही रीड करून घ्यायचं. EMD काय वगैरे. आपल्याला काय बघायचं आहे? इनव्हलप वनसाठी काय काय डॉक्युमेंट पाहिजे ते आपल्याला याच्यात बघायचं आहे. हे बघा, 3.11 पेज नंबर 13वर दिलेलं आहे. इनव्हलप वनसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट आपल्याला पाहिजे. All copies thereof shall be scan copy of or attested document. सगळे जे डॉक्युमेंट अपलोड करणार आहे ते स्कॅन कॉपी ऑर पाहिजे अटेस्टेड करून. आपल्याला काय काय डॉक्युमेंट लागणार आहे ते सगळे याची प्रिंट काढून घ्यायची आणि ते डॉक्युमेंट तयार करायचे, त्याची स्कॅन करायची आणि इनव्हलप वनमध्ये आपल्याला ते ठेवायचे. मी जसं तुम्हाला सॅम्पल दाखवलं त्याप्रमाणे. तर आपण इथं लिस्ट काढूया काय काय डॉक्युमेंट लागणार आहे. फॉरवर्डिंग लेटर पाहिजे. आपल्या कंपनीचा नावाचा जो लेटर असतो तो, त्याच्यात कॉन्ट्रॅक्टरचं name, address, current contact number वगैरे, वर्किंग कंडिशन, काय काम करतो काय नाही, ते सगळी डिटेल याच्यात टाकायची आहे. त्याच्यानंतर आपण जी EMD भरतो ऑनलाईन लॉग इन केल्यानंतर 66,000ची, ती EMD भरायची आणि त्याचा स्क्रीनशॉट काढून ती त्या एनव्हलप वनमध्ये ठेवायची. नंतर आपल्याला काय पाहिजे? Scan copy of valid certificate register contractor. आपण गव्हर्नमेंटनं दिलेला आपण काढलेला लायसन, त्याची कॉपी आपल्याला इथं जोडायची आहे जो आणि आपल्या कंपनीचं त्याच्यानंतर पॅन कार्ड लागणार आहे. आपल्या कंपनीचं GST certificate लागणार आहे. ती एक ओपन, ती स्कॅन करून त्याच्यात इनव्हलप वनमध्ये ठेवायची आहे. नंतर scan copy of original registered partnership deed. समजा आपलं पार्टनरशिप असेल किंवा JV असेल तर त्याची स्कॅन कॉपी ठेवायची आहे. नंतर ॲफिडेविट पाहिजे एक 500 रुपयाचा. त्याचा फॉर्मॅट याच्यात या टेंडर डॉक्युमेंटमध्ये दिलेला आहे. मी तुम्हाला ते पुढं दाखवतो. त्याच्यानंतर scan copy of declaration of contractor in prescribed proforma provide with the tender sheet. Declaration हा एक पेज जोडायचा आहे. नंतर डिक्लेरेशन ऑफ कॉन्ट्रॅक्टर आहे टेंडर टेस्टच्या संदर्भात. नंतर scan copy of income tax last 5 financial year, लास्टच्या 5 वर्षाचे IT return आपल्याला भरायचे आहे, त्याचं जमा करायचं आहे. नंतर scan copy of detail of work, list of work आणि इन हँड वर्क, आपल्या हातात असलेले काम आणि आपण केलेले काम, पहिले आपण केलेले काम, त्यांची एक फॉर्मॅट दिलेला असतो, त्या फॉर्मॅटमध्ये ती डिटेल भरायची आहे. नंतर scan copy of detail list of work in hand, हातात असलेले काम, सेम तेच डॉक्युमेंट झालं.
नंतर बीड कॅपॅसिटी ती द्यायची आहे. आपल्या काम कंपनीची बीड कॅपॅसिटी किती आहे तो एक डॉक्युमेंट द्यायचा आहे. एनव्हलप 1 हा ऑनलाईन सबमिट करायचा आहे. ओके. आणि दुसरं जे आहे detail similar work done during last 5 year value same. आणि एनव्हलप 2मध्ये फायनान्शियल बीड अपलोड करायची आहे. आता याच्यात त्यांनी सगळे फॉर्मॅट दिलेले आहेत, आपल्याला कोणते कोणते फॉर्मॅट त्यांनी मागितलेले आहेत ते इंडेक्समध्ये दिलेले असतात. मी इंडेक्स ओपन करतो. हे बघा, डिक्लेरेशन ऑफ कॉन्ट्रॅक्टर त्यांनी विचारलेलं ते 29 नंबरच्या पेजवर सापडणार आपल्याला. त्याच्यानंतर या पूर्ण कामामध्ये शेड्यूल बी म्हणजे कामाचे आयटम काय काय आहे ते आपल्याला सगळ्यात मेन महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला नेमकं काम काय करायचं आहे ते बघायचं आहे. त्यासाठी आपण सगळ्यात खाली जाऊया आणि याच्यात सगळ्यात खाली दिलेलं आहे शेड्यूल बी, कोणते कोणते आपल्याला काम करायचे आहे. हे बघा, याच्यात काय काय आयटम आहे. ट्रिमिंग ऑफ ग्रास आहे, नंतर raising of holding to reach the entire surface area, नंतर लिफ्टिंग ऑफ स्पॅन, इरेक्शन, असे हे सगळे कामं दिलेले आहेत. याच्यात सगळी डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, त्याचा रेट दिलेला आहे, त्याचा युनिट दिलं आहे, त्याच्या क्वांटिटी दिली आहे आणि सगळ्यात खाली त्याची अमाऊंट दिली 65,57,591 रुपये. हे अशा प्रकारे काम करायचं आहे. आणि दुसरं टेस्टिंगसाठी लागणारं मटेरियल जे आहे त्याची अमाऊंट दिली आहे. समजा ॲग्रिगेटची टेस्ट करायची आहे तर त्याला एवढे पैसे डिपार्टमेंट देणार, सीव ॲनालिसिस टेस्ट करायची त्याची देणार, सिमेंटची टेस्ट करायची त्याची देणार, अशी मिळून 4180 रुपये देणार आणि दोघांची व्हॅल्यू होते 65,61,771 रुपये. अशा प्रकारे हे टेंडर आहे आणि लागणारे त्याला डॉक्युमेंट आहे. कमेंटचा पहिला पार्ट पूर्ण झालेला आहे. Process of filling tender, tender filling करण्यासाठी काय काय प्रोसेस असते आणि काय डॉक्युमेंट लागतात ते आपण याच्यात सांगितलेलं आहे. तुम्ही जो टेंडर ओपन करणार किंवा जो डॉक्युमेंट डाउनलोड करणार त्याच्यात ते या सगळ्या डिटेल दिलेल्या असतात. काय काय आपल्याला डॉक्युमेंट पाहिजे, कोणता डॉक्युमेंट पाहिजे, त्याची रिक्वायरमेंट कशी पाहिजे, ती सगळी आपण रीड करायची आणि ते सगळे डॉक्युमेंट तयार करून आपल्या एनव्हलप 1मध्ये ठेवायचे आणि एनव्हलप 2मध्ये BOQ ठेवायची. आणि सगळे डॉक्युमेंट तयार झाले की आपल्याला टेंडर भरायचा, वेबसाईटला लॉग इन करायचं, तो डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं, ते काम सिलेक्ट करायचं आणि तिथं एनव्हलप 1 एनव्हलप 2 हे फिल करायचे आणि टेंडर हा सबमिट करायचा. त्याच्यानंतरची प्रोसेस काय, टेंडर भरल्यानंतर 27 तारखेला, समजा त्या दिलेल्या तारखेला किंवा त्याच्यानंतर 1-2 दिवसांनी तो टेंडर ओपन होतो डिपार्टमेंटच्या वेळेनुसार. तो इथून पुढं ओपन झाल्यानंतर पुढची प्रोसेस काय हे सांगण्यासाठी आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवूया. त्यामध्ये मी तुम्हाला सगळी ती डिटेल सांगतो आणि त्याच्यानंतर टेंडर भेटला, वर्क ऑर्डर कशी करायची ही प्रोसेस त्या व्हिडिओमध्ये सांगणार. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण काम झाल्यानंतर, काम केल्यानंतर बिलिंग कशी करायची, बिलिंगसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात, पैसे कसे घ्यायचे, त्यासाठी काय डॉक्युमेंट लागतात, त्याची प्रोसेस कशी असते हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तुमचे काही क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट करा, काही डाऊट असतील तर कमेंट करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.